मच्छिंद्रनाथ भिक्षा मागण्याकरता कनक नगरीमध्ये गेलेले आहे आणि गोरक्षाला सांगितलं, इथं मी तुला जो मंत्र दिलाय त्या मंत्राचं मात्र तू पठण कर. पण ऐका, मंत्राचं पठण करत असताना गावातल्या कनक नगरी गावातले चार दोन लहान मुलं गोरक्षनाथाजवळ आले आणि गोरक्षनाथाला म्हणू लागले, गोरक्षा अरे बैलगाडी केली रे, पण बैलगाडी हाकणाराच करायचा राहिलाय. बरोबर ना? जो गाडी हाकणारा आहे तो गाडी हाकणारा मात्र आम्हाला बनवता यायला तयार नाही. गोरक्षनाथानं सांगितलं, मी बैलगाडी हाकणारा तयार करणार नाही, कारण का मी माझ्या गुरुची आज्ञा घेतलेली नाही. जोपर्यंत गुरुची आज्ञा मिळत नाही तोपर्यंत मी बैलगाडी हाकणारा गाडीवान करणार नाही. बैल तयार केले आणि गाडाही तयार केलेला आहे, पण महाराज गाडी हाकणारा कसा तयार करायचा आहे? मुलांनी हट्ट धरला, हे गोरक्षा ऐकणारे, गाडीवान तुला तयार करावा लागेल. त्यावेळेस गोरक्षनाथ कबूल झाले आणि सांगितलं, रेती आणावी लागेल, माती आणावी लागेल. माती आणलेली आहे, चिखल तयार केलेला आहे. आणि चिखल तयार करत असताना महाराज बाकीच्या सवंगड्यानं बैल तयार केले, गाडी तयार केली आणि गोरक्षनाथ गाडीवान तयार करायला सुरुवात झाली. गाडीवान तयार करत असताना जो मंत्र, बीज मंत्र जो दिलेला आहे त्या बीज मंत्राचा उच्चार चालू आहे. मी मगाशी कालच्या कथेत बोलून गेलो, मंत्र चळे थोडा तो धडच होई वेडा. म्हणून मंत्र थोडा जरी चुकून देत गेला की धड वेड झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी पुतळा मातीचा तयार आहे, चेहरा तयार केलेला आहे. महाराज विचार पडला, करभंज नारायण जन्माला येणार होते. गहिनीनाथाचा अवतार म्हणजे कजभंज नारायण. चाहूल लागली की आता मला जन्माला यायचंय. ज्या अर्थी गोरक्ष मातीचा पुतळा तयार करतोय त्या अर्थी तो माझ्याच करता करतोय. पुतळा तयार झाला आणि कंजभंज नारायणानं त्या पुतळ्यामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर महाराज सहा वर्षाचा बालक म्हणून तो मुलगा तिथं उभा राहिला. आणि मुलगा उभा राहिल्याबरोबर बाकीच्या जोडीदारांना पाहिलं आणि पळून गेले भूत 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 म्हणून. महाराज ते भूत कसलं आहे हो? तो असणारा नारायण. जी माणसं भूत आहे ना त्याला सगळीच भूत दिसतात हो. आणि जी माणसांचं अंतकरण शुद्ध आहे त्याला भूतामध्ये सुद्धा देव दिसतो. माणसात आणि भूतात एवढा फरक आहे. गोरक्षनाथाला कळालं करभंज नारायण या असणाऱ्या रीतीपासून जन्माला आले म्हणून नाव ठेवलं गहिनीनाथ. जन्माला आले गहिनीनाथ. गहिनीनाथ भगवान गोरक्षनाथ भगवान.
भगवान की जय. भगवान की जय.